जय बाबा मित्रांनो, आता आलो बघा जर्श्या पाड्यांच्या बाजारात. बघू जरा जर्श्यांचं पाड्यांचं दर कसं कसं आहे वगैरे बघूयात, करू चौकशी. तुम्हाला माहितच आहे नामदेव गारेगारवाला चॅनल नवीन असेल लाईक करा, फॉलो करायला विसरायचं नाही. जय बाळू मामा. इकडे काय दोन पाड्या, जरा आता सुरुवात पाड्यापासून करू आपण. बघा आता जरा पाड्या दाखवा, पाड्या दाखवा म्हणते ते जरा बघू जरा मस्त पाड्या द्या. विचारू जरा मालकाला कसा कसा दर वगैरे. माऊली, किती जाईल पाडीचं?
27,000.
दोन्हीचं काय एकाच?
एका.
हे पाडे आहे बा. किती महिने यावं माऊली हे?
आहे 10, 12, 11 महिने.
म्हणजे जवळजवळ आता वर्षाच्या आसपास आहे. हे 22,000 रुपये सांगते ती. पलीकडलीच काय सांगितले आता?
सांगाव त्याचं.
15,000 सांगतो. इथं 15,000 रुपये सांगते ते बघा. हे तरी व्यवहाराला झालं तरी मागं मोहर काय तर करून देणार. जरा नंबर सांगा एकदा तुमचा.
हो, देणार की. 9960652843.
नाव काय?
नंदेश्वर.
गाव कुठलं?
नंदेश्वर, नंदेश्वर.
नाव तुमचं?
दिलीप मोठे.
दिलीप मोठे, नंदेश्वर वश. इकडे दोन आहे बा पाड्या, मस्त आहे देखण्या पान पाड्या त्या. गडी किती म्हणतोय काय म्हणतोय जरा बघूया, जरा गडी विचारूया. ती म्हणतोय पाड्या इकडे का लगीन करायचं आहे म्हणतोय जरी गडी. हा, पाड्या इकडे का लगीन करायचं म्हणतोय. अरे किती झालं बाबा पाड्या जरा अलीकडली? 16 आणि पलीकडली बारकीच? दोन्हीच हजार, दोन्ही पाड्याचं 16,000 बरोबर. मग मग जर आहे मापात बघा. तेव्हा हे दोन पाड्या आहेत अशा गाड्याच्या, दोन पाड्यांचं 16,000 रुपये सांगतोय हा. तरी व्यवहाराला आलं तर काय तर मागं मोहर करून देणार. जरा सांग नंबर.
9146292508.
नाव सांग.
अथर्व संजय दरवर.
गाव कुठलं?
नंदेश्वर.
नंदेश्वर साहेब आहे बघा, असं आहे बघा. जरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क करून घेऊ शकता. बघा, मस्त आहे पाडे. पाड्यांचा जरा भरपूर आपण दाखवा जरा का किती म्हणताय काय म्हणताय जरा मालक बघूया. किती झाले बघा दादा पाडीचं?
15,000.
15,000 रुपये सांगतोय. किती महिन्याचा आहे दादा हे?
हे 8-9 महिन्याचं आहे.
त्याला जात बीत काय नसते घ्यायला काय?
जाती जाई.
जातीतला आहे का? बेस्ट. 15,000 रुपये सांगते बघा. जर या व्यवहार आला तर काय तर मागं मोर करून देणार.
देणार की.
नाव सांगे जरा.
समाधान विलास पारसे.
पारशे.
हा.
गाव कुठलं?
सावे.
सव बामणी जाय होय. म्हणजे हे सांगोल तालुक्याचा गडी आहे. जर हे कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क करून घेऊ शकताय. सांगा जरा एकदा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9370985241.
असा आहे बघा नंबर. तरी कोणाला पाहिजे असेल संपर्क करून घेऊ शकताय. बघू आपण पुढे बी सांगोल्याचा जर्श्यांचा पाड्यांचा बाजार. बघा इकडे बी एक दोन पाड्या मस्त आहे त्या. बघा बुंड्या आहेत ना माऊली?
हा, बोंडे आहेत माऊली.
बुंड्या आहेत बघा हे पाड्या. बघू जरा
मी सरकू माग नामदेवराव.
किती म्हणते ते काय जरा विचारा, मालका संग संपर्क साधू शकत. काय झालं माऊली, जोडीच काय सांगितलं?
जोडीचं 25.
जोडीचं काय एकाच?
जोडीचं, जोडीचं.
जोडीचं 25,000 रुपये सांगते ते. म्हणजे आहे तर दर बघा जरा जरा लागले जरा हालचाल व्हायला. मस्त आहे काय हे. चांगल्या जोडीचं 25,000 रुपये मालक सांगते ते. गाव कुठलं मालक हो?
अकलूज, अकलूज.
अकलूज आहे होय. सांगा जरा मोबाईल नंबर सांगा.
9922 041643.
हा. नाव सांगा तुमचं.
विचार रमेश शिंदे.
शेत मालकासनी कसे कसे काय पाडी जरा किती व काय जरा किती महिन्याचे आहे काय जरा संपर्क साधू शकता. मामा किती महिने पाडे होय हे?
पडलाय का?
हा, नाही अजून पडले.
नाही अजून पडले. दाताला कसं आहे?
दुसरे.
दुसऱ्या आहे होय. किती सांगितलं पाडीचं?
35,000 सांग.
35,000 रुपये सांग. बुंडा आहे काय?
भुंड आहे, भुंड भुंड प्याच आहे चांगले.
बुंडा आहे बा पाडी, मस्त आहे बा पाडी. 35,000 रुपये सांगितले म्हणजे व्यवहाराला बसलं काय तर मागं मोर करून देणार.
होय होय होय.
सांगा नंबर.
9637713468.
गाव कुठलं?
सावे.
साहू आमनी जाऊया. नाव नाव सांगा.
इमडेवाडी. प्रकाश पांडुरंग कांबळे.
हा, असं आहे बघा यांचा नंबर. जरी कोणाला पाहिजे तरी संपर्क करून घेऊ शकता. बघू आपण पुढं बी सांगोल्याचा जर्शांचा पाड्यांचा. बघा इकडे गाय आहे. बघूया जरा मालका संग कसे काय म्हणते ते किती. मामा किती जाईल गायचं?
30,000.
30,000 रुपये सांगते. किती वेळ आहे हो? दुसरं आहे होय. पहिल्याला किती पिळले? तर आता किती किती महिने बाकी किती आहे? येलेली आहे का काय आहे काय? मोकळे आहे होय. मग किती महिने झाले येऊन होईला? 2 महिने झाले येलेले बा गाई. सांगते तर असं. गाव कुठलं मामा? शेटफळ आहे होय. बघा अशी आहे बघा गाय, दर वगैरे सांगितलं तिने. हा तिच्या मापाचीच गाय आहे. मामा किती म्हणते तर काय जरा विचारा मामासनी बी जरा बघूया संपर्क. किती झालं मामा गायचं हो?
वय 31.
1,30,000 रुपये सांगते. का यायला झाली काय?
येईल.
येली आहे का? काय खाली पाडी?
पाड्या.
किती वयात आहे?
तिसरी आता.
तिसरं. दुसऱ्याला किती पिळी हो?
दुसऱ्यांदा 30 लिटर पिळली.
हा, 30 लिटर पिळी बघा अशी आहे म्हणते ते.
30 लिटर.
बघा कासा बिसाला चांगल्या येईल, आताच गाय येलेली आहे. मामा नंबर आहे मोबाईल नंबर? त्याने मागितली काय तुम्ही गाय? कितीला मागितली हो? आता व्यवहार चालू होता. 90,000 रुपयाला मागितली होय. नव्वद. तुम्ही किती म्हणला?
आम्ही शेवटी 21 म्हणलोय.
1,20,000 रुपये म्हणले बघा ही काका शेवट ते त्यांनी 90ला मागून गेले. ते व्यवहार त्यांचा चालू आहे. जरा बघूया आपण त्याचे तरी बी मामाकडे आपण नंबर बिंबर घेऊया, विचारूया मामाचे. मामा नंबर सांगा, मोबाईल नंबर तुमचा.
7822948242.
नाव सांगा.
आनंदा सरी.
गाव कुठलं?
सळे.
चढ्या जायचं बघा मामा. जरी कोणाला पाहिजे तरी संपर्क साधून बघू शकता, घेऊ शकता. इकडे गाय बघा, गायचा व्यवहार चालू आहे बघा. किती गर्दी झाल्या. गाय मस्त आहे बघा.
झालंय समजा काय सांगाय.
लागली एकामेका हे घेतो म्हणतो, तो घेतो मी घेतो, लागली करायला. का असं बिसला मस्त आहे बघा.
ना
मामा किती नाही घ्यायचो?
हॅलो.
1,20,000. पहिलीच आहे ना?
तिकडं आहे खाली.
पहिला रुगा दुसरा आहे. पहिल्याला किती पिळ हो? 11 11 पिळी होय.
थांबा की जरा.
चालू आहे बघा यांचा व्यवहार. ते लागले ती करायला. बघूया आपण. 1,20,000 रुपये या घ्यायचं सांगते ती. दाताला कशा माऊली हो?
7 आता.
साधा ते काय?
या इकडं नामा घ्या. ए नामा दोघाला घे.
चालू आहे बाबा व्यवहार चालू आहे त्यांचा. लागले हातात हात घाला एकामेकाच्या.
नाही मग नाही मग मग झालं तोंडानच म्हणले ते. हा, मग त्यालाच म्हणले. मग त्यांना
हाय तू हाय हाय तुझा शब्द म्हणून आहे.
काय गडी बोलायला आला कानात कोणा डवादा त्याच्या.
मग आता काय बोलायचंय, मग काय बोलायचंय? हा हा. नाही नाही. नर ठेवत नाही तो. हे बोलणं झालं.
हे बेस्ट 1,05,000 आज काय भानगड झाले काय नामदेव जायचे तर टाळीच पडायला आले आज. चौथी बारा बा खाली बी गेलो तर नामदेव गेला तर टाळीच पडायला आले आज. काय काय भानगड झाले काय नामदेव जायला तर व्यवहारच व्हायला लागलाय मस्त. आज बाळू माझी कृपा चांगली आहे बघा आपल्यावर. जसं जायचं तर शेतकऱ्यांचा गाया विकायला आले. आता इथं बी आलो तरी इथं बी मी आलो का त्या गायचा बी मस्त व्यवहार झाला. गाय 1,05,000ला व्यवहार झाला बघा. घास बिसाला चांगले आहे, मस्त आहे. इकडे एक गाय मस्त आहे बघा, व्यवहार चालू आहे यांचा. बघू इकडे बी का बिसाला चांगले आहे बघा गाय. किती म्हणतो इकडे काय जरा बुंडे आहे गाय. ए किती जाईल मामा, किती जाईल गायचं?
90,000.
90,000 रुपये सांगते. पहिला किती आहे येतात? पहिला आहे ना?
पहिला रोज आहे, आदत आहे.
आदत आहे का? आदत आहे बघा. हे 90,000 रुपये सांगतो बघा गाय या. जर हे व्यवहारामध्ये काय तर मागं मोहर करून देणार देणार.
देणार की.
सांग जरा नंबर, नंबर सांग.
हा, 95 27 86 31 88.
हा असा आहे बघा याचा नंबर.
हा.
इकडे बी गाय आहे बघा, चालू आहे व्यवहारांचा. बघू जरा मालक किती म्हणतात काय जरा. मामाला आले कसं भात घालायला. किती झाले मामा बघायचं?
याचं 70,000 सांगितलं.
70 चालू आहे, व्यवहार झाला काय?
झालाय ना.
झाला. 70,000 विकली काय?
नाही नाही, 65,000ला इकली.
65 लाख. बरं बरं, असू दे असू. काय जमतं काय झाला व्यवहार झाला असेल ते झालाय तो.
हा, झाला झाला.
तुम्ही घेतली काय काय तुमची आहे?
नाही, ह्यांनी सलगरांनी घेतली.
सर काय मामा कुठलं गाव तुमचं?
होत असतं मूल्यम.
मोडलीम जाय होय. बर बर बर. कशी वाटते गाय, चांगली आहे का? बेस्ट बेस्ट. या काय झाला बघा व्यवहार 65,000 रुपयाला. यायला झाली ना? हा यायला झालेली गाय बघा ही. काय का बिसाला मस्त आहे बघा गाय. झाला व्यवहार आहे. तिकडे गाय बघा मस्त जरा बघू जरा वेलेली गाय जरा विचारूया मालकाच नाही जरा कशी काय जरा किती म्हणते ते. काय झालं मामा काय जो 85 येईल काय?
85. हो, इलिया.
किती वयात आहे?
पहिला रोज आहे, दोन दात.
पहिलाच आहे. दाता बिताला कशी आहे?
दुसरी दुसरी, दोन दात.
दुसरी आहे वय. किती सांगितलं म्हटलं?
85.
85,000 रुपये मामा सांगतात बघा. दाता कासा बिसाला मस्त बघा पाठीमागणं. पहिला रोज आहे काय. जरी व्यवहाराला बसलं काय तर मागं मोहर करून देणार.
हो, कमी जास्त होतील.
गाव कुठलं?
बारामती.
बारामती. लोक बारामती जायचं म्हणजे व्यापारी आहे काय मला वाटतं जरा.
हो, व्यापारी व्यापारी.
हा व्यापारी आहे, व्यापाऱ्याकडे बघा जरा सांगा नंबर,
7796754871.
नाव सांगा.
जाकीर शेख.
असं आहे बघा यांचा नंबर. जरी कुणाला जरी जर्श्या घेणं देणं असं तरी बैल संपर्क करून घेऊ शकताय.
असेच नवनवीन बनण्यासाठी नामदेव गारेगारवाले यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.